स्टार्ट.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एव्हरीथिंग एटच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवतोय मस्त काजूची भाजी.
कोकण स्पेशल.
येस, त्याच्यामध्ये आपण कोकण स्पेशल मसाले वगैरे यूज केले आणि पूर्ण रेसिपी या व्हिडिओमध्ये आहे. सो व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि किचन क्वीन मी असणार आहे तुमच्यासोबत.
हे आता जे हिरवे काजू आहेत ते असे कापून घ्यायचे मधून आणि हातात पिशवी घ्यायची, कारण की आता चीक बेकार असतो. बघा आता हे असे काजू कापून घेतलेत मधून. हे बघा. तर आज संध्याकाळी करणार आहे आपण हिरव्या काजूंची भाजी. बघा आता ती कशी करायची ते दाखवणार आहे. त्या अगोदर हे सगळे जे काजू आणले होते काजू आता असे विळीवरती कापून घ्यायचे. बघा आता हे आतमधनं असं
अजून सोलायचंय त्याला, एक परी करायचं.
टाकू याच्यात?
हा टाक पाण्यामध्ये, म्हणजे हे पाण्यामध्ये टाकून घ्यायचं. आता ह्याला सोलायला लागणार आहे आपल्याला.
हम्म.
तर आता हे आता एक एक बघा आता हे काढून घेते. आणि आज संध्याकाळी करणार आहे आपण स्पेशल कोकणातून आणलेल्या काजूंची भाजी. बघा आता हे सगळं असं कापून आहे ना मस्तपैकी पाण्यामध्ये टाकून द्यायचे, जेणेकरून काळे नाही पडणार. तर हे सगळं यामध्ये सगळे गर आहे ना तो यामध्ये काढायचा आहे. आणि यानंतर मग त्याच्यावरचं जे हे साल आहे ते पण काढायला लागणार आहे. तर बघा एवढं सोलून झालं, आता काय सोलतीये वरचे कवर
फेकून दे, किती दिवस झाले त्याला.
असं सोलून घ्यायचा आणि टाकायचं इथं काजू, कारण जे वरचं जे असतं ना ते कडू कडू लागतं. व्यवस्थित सोलून घ्या, चांगल्या पाण्यामध्ये टाक.
सांग, काय काय तयारी केली?
आता कांदा घेतलाय, 2 कांदे छोटे, थोडंसं खोबरं आणि एक टोमॅटो घेतलाय छोटा आणि थोडंसं हे काय बोलतात लसूणच्या पाकळ्या आणि कोथिंबीर थोडीशी.
लसूण, कोथिंबीर,
आता हे सगळं आपण अगोदर भाजून घ्यायचं. नॉर्मली ऑइल घालायचं थोडंसं, त्याच्यामध्ये हे खोबरे भाजून घ्यायचे अगोदर. आता हे थोडे गोल्डन होईपर्यंत भाजून घेतले. आता हे काढायचे आपण.
थोडंसं आलं पण घेतलंय.
आता हे खोबरं भाजून घेतलं आपण. आता सेम तसंच हे कांदा, लसूण, अद्रक, हे टमाटर भाजून घ्यायचं. नॉर्मली तेल टाकायचं थोडंसं. गोल्डन होईल. आता हे छान असं गोल्डन झालंय. आता हे प्लेटमध्ये काढून थोडंसं थंड होईल. आता हे जे खोबरं आहे ह्याची क्वांटिटी थोडीशी आहे, त्यामुळे हे बारीक नाही होणार, त्यामुळे आपण थोडीशी कोथिंबीर घालायची यामध्ये. आणि हे आता मिक्सरला वाटून घ्यायचं. आता हे मस्त बारीक झाले खोबरं. आता हे मिश्रण काढून घेऊ.
ही सगळी मसाल्याची तयारी चालू आहे.
स्पेशल काजूची भाजी म्हटल्यावर मसाला तर बनता है. थोडं थोडं. आता हे मस्त वाटण झालं. सेम आता हे पण उरलेलं पण वाटून घ्यायचं. आता हे सगळं वाटण मस्तपैकी केलंय. हे वाटण काढून घेतलंय.
तर आता टाकले थोडंसं तेल आणि आता मला वाटतं खडा मसाला सगळा आपण आता फ्राय करायचा आहे.
येस. थोडीशी जिरी, तेजपत्ता, कढीपत्ता, आणि हे सगळं वाटण. हे
मस्तपैकी असा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम असा भाजून घ्यायचा चांगला.
आता हा घरचा कोकणी मसाला जो आई नेहमी करतात,
काळा मसाला,
काळा मसाला नाही म्हणता येणार, कोकण स्पेशल.
कोकण स्पेशल म्हणजे आम्ही काळा मसाला म्हणतो.
हा, कोकण स्पेशल मसाला आहे हा.
हा,
याची रेसिपी आई टाकणारच आहे युट्यूबला. <laughs>
ऍक्च्युली आहे ना, हा मसाला बरोबर आहे ना, चपाती पण खातो आम्ही, मस्त लागते.
थोडंसं ऍड केलं याच्यामध्ये.
आता हे मसाल्याचं पाणी.
आता हा जो मसाला आहे मस्त याला आता ऑइल सुटेपर्यंत असं भाजून घ्यायचं, जेणेकरून आपली ग्रेव्ही मस्त होईल. आता हे असं पाणी खेचून घेत आहे आणि मस्तपैकी असं ऑइल सुटतंय. आता हा चटणी म्हणजे मिरची पावडर जे आहे ती आणलेली आहे आणि ही स्पेशल बाई मावशींकडची आहे, कोकणातलीच आहे.
तिखट <laughs> कोकण स्पेशलच आपण बनवतोय काजूची भाजी.
मस्त थोडंसं लाल तिखट घातलंय, हळद टाकायची.
आणि आता जो मसाल्याला कलर सुटेल ना तो एकदम प्रॉपर आपण जसं ना हॉटेलमध्ये खातो बघा तसा मसाला आता झालाय रेडी. वा.
आता हे काजू जे आहेत हे मस्त सकाळी आईंनी साफ केले होते, काजूचे गर वगैरे काढून. आता हे धुवून घ्यायचे परत एकदा. आणि तुम्ही बघू शकता मसाल्याला किती छान कलर आला, ऑइल सुटलाय चांगला. याचा अर्थ आपला मसाला मस्त रेडी झालाय. आता हे जे काजू आहेत आपल्याला ह्याच्यात घालायचे.
आणि एक रेसिपी तर रेडी झाली, काजू मसाला. <laughs> नुसता काजू मसाला खायचा तर असं पण खाऊ शकतो, पण आपल्याला ग्रेव्ही करायची आहे.
आता हा चिकन मसाला आहे, थोडासा चवीपुरता घालायचा त्याच्यामध्ये.
चिकनची टेस्ट येण्यासाठी.
नाही, नेहमीप्रमाणे कोणत्याही म्हणजे पुणेरी पद्धतीमध्ये किंवा कोणतीही पद्धत म्हणा, कोणताही मसाला <laughs> कोणत्याही भाजीला वापरणे, फक्त चव लागली पाहिजे.
Chicken masala is mandatory. पण चिकन मसाला is mandatory.
आता ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. तुम्हाला जशी म्हणजे क्वांटिटी किंवा घट्ट पातळ जशी हवी असेल त्या हिशोबाने तुम्ही करू शकता. मी थोडीशी पातळ करते. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता ह्याला मस्त उकळी येईपर्यंत वाट बघायची. आत्ताच बघा तरी येते मस्त, जबरदस्त बनवली आहे कोणी मी आणि फर्स्ट टाइम केली.
वा, मस्त काजू बघा कसे वर खाली होत आहेत. <laughs> एक नंबर.
आता मस्त भाजी आपली रेडी झाली आहे आणि बघू शकता तुम्ही काजू. आता याच्यामध्ये वरतून अशी कोथिंबीर घालायची.
वा वा वा, झाली आपली काजूची भाजी रेडी. मस्तपैकी आता स्पेशल कोकणातल्या काजूची भाजी आणि चपाती आणि कांदा आहे. आता टेस्ट करून सांगतो तुम्हाला कशी झाली ती.
एक नंबर. म्हणजे हॉटेलची भाजी पण फेल आहे. आणि असे काजूचे आम्ही जाऊन आहेत ना रानातून तोडून आणले होते, त्याची केलेली ही भाजी. तर तुम्हाला भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.